कर्जवसुलीसाठी एजन्सीकडून शिवीगाळ. कर्जापोटी दिलेली रक्कम वसूल करण्यासाठी खासगी बँकांकडून थर्ड पार्टी एजन्सींना कर्जदाराची माहिती दिली जात आहे. या एजन्सीकडून कर्जदारांना शिवीगाळ, दमदाट केली जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे कर्जदारांच्या नातेवाईक व ओळखीच्या लोकांनाही शिवीगाळ करत प्रतिमा मलिन केली जात आहे. जिल्ह्यात दिवसेंदिवस अवैध सावकारी फोफावतच चालली आहे. कर्जाचे तीन हप्ते थकले तर कर्ज देणाऱ्या बँका वसुलीसाठी एजन्सींना कर्जदारांची माहिती देत आहेत. या एजन्सीकडून कर्जदाराकडून पैसे वसूल करण्यासाठी ठराविक रक्कमही दिली जात आहे. त्यामुळे एजन्सीमधील लोक कर्जदाराची सोशल मीडियावर नातलग व ओळखीच्या युवक व युवतींचा मोबाईल क्रमांकाची यादी तयार केली जाते. त्यानंतर एजन्सीने तयार केलेल्या कॉल सेंटरमधून थेट कर्जदाराशी संबंधित पुरुष व महिलांना कॉल करून अर्वाच्य भाषेत संवाद केले जात आहे. वेळप्रसंगी शिवीगाळ करत कर्जदाराची बदनामी करत सामाजिक प्रतिमा मलिन केली जात आहे. तरीही कर्जदार पैसे देत नसेल तर कर्जदाराच्या पत्नी, मुलींसह नातेवाईकांना कॉल करून धमकावले जात आहे. पीडित कुटुंब असेल तर आणखीनच दमदाटी, शिवीगाळ केली जात आहे. परिणामी आधीच कर्जामुळे हताश झालेले कुटुंबाला दहशतीखाली राहावे लागत असल्याचे वास्तव्य समोर आले आहे.